वाल्मिक कराडचा आका कोण? आमदार सुरेश धस यांचा गौप्यस्फोट. जय महाराष्ट्राच्या विशेष मुलाखतीत थेटच बोलले आमदार धस. परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक, कराड समर्थकांचा आत्मदहनाचा प्रयत्न. हत्येच्या गुन्ह्यात वाल्मिकचा ताबा एसआयटीकडे. वाल्मिक कराडला बुधवारी कोर्टात हजर करणार. वाल्मिक कराडवर मकोका केज कोर्टाकडून 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी. वाल्मिक कराडची आई आंदोलनात उतरली, माझ्या मुलाला न्याय द्या, वाल्मिकच्या आईची पोलिसांकडे मागणी. सरपंच हत्येप्रकरणी दोषींवर कारवाई होणार, उपमुख्यमंत्री अजित पवारांचं वक्तव्य. राज्यभरात मकर संक्रांतीचा उत्साह, ठिकठिकाणी पतंग उत्सवाचं आयोजन, मंदिरांनाही आकर्षक सजावट.